तर श्री गजानन म्युझिकल डग्गा तबला ढोलकी पखवाज दुरुस्ती व विक्री केंद्र प्रो प्रा महेश तळेकर आणि त्यांचा इथे सिम्पली नंबर दिलेला आहे बघा, बघू शकता तुम्ही, सत्त्याण्णव सहासष्ट बावीस सत्तेचाळीस सोळा आणि चौऱ्याण्णव वीस बहात्तर त्रेसष्ट चौपन्न. हा त्यांच्याकडे रस्ता इकडून जातो आहे बघा. इथून आल्यानंतर हा तळ तरड्या कासारड्यातून रोड येतो आणि हा इकडे विजयदुर्गवरून येणारा रोड आहे. तर इकडून आल्यानंतर सरळ इथून आतमध्ये जायचं, हे बघा हा रोड आहे. हा इथून पुढे गेल्यानंतर लेफ्टला जायचं आणि जर त्या पोलाजवळून जाल तुम्ही, हे बघा समोर इथे पोल आहे वळणात, या नागरी वळणात, तर इथून आला तर दारुमच्या या नागरी वळणातून सरळ त्यांच्या घरीच रस्ता जातो. तर तुम्ही नक्कीच त्यांच्याशी येऊन जर तुमचा काही डगा तबला वगैरे रिपेअर करायचा असेल किंवा तुम्हाला नवीन घ्यायचा असेल तर त्यांच्याशी संपर्क करा. त्यांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि हा आमचा व्हिडिओ का तुम्हाला कसा वाटला तो नक्कीच कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण जाऊन थेट त्यांच्याशी संपर्क करूया, त्यांच्याशी सं संवाद साधूया, त्यांच्याकडे जाऊया आपण आणि त्यांच्याशी बोलूया, माहिती घेऊया. चला, नमस्कार मित्रांनो, मी कोकणवासी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे, आता गणपती विशेष चालू आहे, सर्वांना आतुरता लागलेली आहे गणपतीची, गणेश चतुर्थीची, आणि त्यानिमित्त लागणारे भजनासाठी किंवा आपण लोक रोज आरती करतो त्यासाठी तबला, मृदुंग, ढोलकी वगैरे काय जे प्रकार असतात इतर, ते सर्वांची नावं काय मला माहीत नाही कारण आम्ही त्या क्षेत्रात नसल्यामुळे. तर आपण थेट जाऊन त्यांच्याशी संपर्क करूया, त्यांच्याशी बोलूया आणि त्यांच्याकडे कोणती कोणती वाद्य तयार केली जातात त्याच्या संदर्भात आपण तुमच्यापर्यंत माहिती पोचवूया. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच कमेंट करून सांगा सर्व आणि लाईक शेअर करा आणि कुठेही स्किप करू नका.
बरोबर आहे.
इथं काम चालू आहे, दोन भाऊ आहेत, भाऊ भाऊ आणि त्यांच्याबरोबर आणखीन कोण आहेत सर्व ओळख आपण करून घेऊया. तर प्रथम आपण यांची ओळख करून घेऊया. तुमचं नाव सांगा आणि तुमचा पूर्ण पत्ता सांगा.
महेश सुनील तळेकर, दारुमाळ, तरळे दारुमाळ.
माळवाडी ना?
हां.
हां. आणि तरळा आणि विजयदुर्ग रोड जो आहे त्या रोडच्या इथून तुम्हाला मी दाखवतो शेवटी या व्हिडिओमध्येच कुठून आतमध्ये यायचं ते. आणि हा आता तुम्ही व्यवसाय करायची तुम्हाला तुमच्या मनात कल्पना आली ती कशी काय आली, कुठून कशी काय?
वाजवता वाजवता म्हटलं याच्यातच शिकूया.
या क्षेत्रातच आपण काहीतरी करिअर करूया.
हो, करिअर नोकरीपेक्षा हे बरं.
हां, नोकरीपेक्षा हे बरं, बरोबर. आणि ह्याला ते खोड वगैरे लागतं, ते कोणत्या प्रकारचं लागतं किंवा कुठून आणताय तुम्ही सर्व साहित्य
काय आता एका ठिकाणी भेट काय मुंबई गुजरात गुजरात काय एका ठिकाणी भेटत नाही ते.
उपलब्ध कुठून करता? हां, म्हणजे जसं ज्या ज्या ठिकाणी मिळतं त्या ठिकाणावरून तुम्ही उपलब्ध करता.
हो.
आणि हे पकवाज पूर्ण म्हणजे पकवाज असेल किंवा ह्याच्यातलं एक वाद्य असेल ते ते वाद्य पूर्ण तयार पूर्ण व्हायलापासून पहिल्यापासून शेवटपर्यंत त्याला किती कालावधी लागतो अंदाजे?
तरी पु पुडीला सुकायला चार ते पाच दिवस जातात. पुन्हा त्याला फिनिशिंग म्हणजे दहा एक दिवस मिनिमम पकडा.
हां, आता हे जे तुम्ही हे आणता खोड, हे पूर्ण तयार आणता की कसं काय? का इथे करण्यासाठी तेवढा आपल्याकडे वेळ पण नाही, कारण तुम्ही दोघंच जण असता ना आणि हे असतात काका,
नाही. हां, चार पाच जण असतो आम्ही हम्म.
चार पाच जण असता काय? हां हां
आता पुढीचंच काम चालू आहे म्हणून आज शाहीला नाही.
हां, म्हणजे शाईचं काम काल झालं,
आता पुढीचं करतो.
बरोबर. आणि आता सर्वसाधारणपणे सर्वच जण हे काय शिकत नाहीत, इच्छा सर्वांना असते पण नोकरी अभावी काय प्रत्येकजण हे शिकू शकत नाही.
हो हो, बरोबर.
बेसिक वाजवायला जर कोणाला आरतीसाठी वगैरे असं हवं असेल तर कोण कुठचं हे घ्यायचं याच्यातलं?
हे तुमच्या घेण्यावर अवलंबून आहे.
हां
असं आहे काय पकवाज आहे, ढोलकी आहे, दगा तबला आहे.
हां
सध्या तू आरतीसाठी काही चालतं.
हां हां. आणि सर्वात जास्त डिमांड असलेलं वाद्य कोणतं आहे याच्यातलं?
पक पकवाज आहे.
पकवाज आहे.
हां,
हां, आपण हे सर्व वाद्य आहेत ते शेवटी सर्वात बघूयात. आणि सर्वात महाग वाद्य कोणतं?
सर्वात पकवाजच महाग
हां, तर असं हे यांच्याकडे.
ह्याच्यात.
आता हे तुम्ही काय करताय?
आता प त्याची पुडी शिवतोय पकवाजाची.
हां, नंतर याला पुढची म्हणजे शाई लावणं वगैरे किंवा वादी ओढणार.
शाई वगैरे आता सुकणार चार दिवस.
ही वादी कसली आहे आता? हे तुम्ही ओढता ही वादी प्लास्टिकची आहे की कसली?
नाही, हे आता हे आहे, हे धागा आहे, त्यांना शिवतो आम्ही.
आणि त्यानंतर त्याला जे हे ओढतात ना, पट्टी असते ना, ही ही चामड्याची असते का?
हां हां, हे चामड्याचे.
हां हां हां. काही जण प्लास्टिक पण वापरतात ना?
होय होय, येते ना आता ना आली आहे मार्केटमध्ये प्लॅस्टिकची.
हां, हे यांचे बंधुराज आहेत. आणि हे तुमचं नाव काय?
भिवाजी चव्हाण,
हां, तुमचं गाव कुठचं?
नडगिवे.
नडगिवे. तुम्ही हेच करता का यांच्याबरोबर?
हे काही घासणार, वाली
हां हां हे शाई वगैरे तुम्हाला लागते हे सर्व अ, शाई सुरुवातीला जी लावता ना तुम्ही शाई त्याला, ती कशी काय लागते एवढी?
हां, ते आता ह्याच्यावर अवलंबून आहे, टोन करण्यावर अवलंबून आहे. काय लावून काय करून
हां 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 ते तुम्ही सगळं म्हणजे अ, तयारच आणता?
काय नाही, पुढे वगैरे तयार नाही. शाही शाही स्वतः हे करावी लागते, मळावी लागते जमून.
हां, म्हणजे मळून ती नंतर त्याच्यावरती हे करायची, प्रोसेसिंग करायची.
हां, प्रोसेसिंग करतो.
म्हणजे काय साधं काम नाही आहे, <laughs> त्याच्यासाठी खूप अ, कष्ट करावे लागतात.
खूप कष्ट लागतं त्याला.
कष्टाचं कष्टाविना फळ मिळतच नाही. आणि हे वाद्य कोणते आहे?
हे वारकरी नाल.
वारकऱ्यांसाठी नाल ही. हां हां आणि बाकीचे वाद्य कोणते आहेत ते आपण बघूया, दाखवूया.
हा, नंतर बघू.
घर भरलं आहे सगळं. हे सगळं तयार झालेले आहेत, काही व्हायचे आहेत पुढे आहेत ते, आणि काही जणांना फिनिशिंग व्हायचं आहे अजून. हे हे कट करणार ना इकडे फिनिशिंग झाल्यानंतर सुकायला ठेवले हे.
चालते. शाही घालायची आहे त्याला.
अजून शाई हे करायची काय? हां, म्हणजे नुसतं हे करून ठेवले, आता शाई लावून ठेवले.
शाही लावून ठेवली.
हां, तर यांच्याकडे तुम्हाला हे करायचं असेल तर नक्कीच यांचा संपर्क तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि आमच्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.